सगळ्या सोप्या पद्धतीचा हा नाश्ता आहे, झटपट होणार आहे, चटपटीत लागतो. मुलांना सुद्धा तुम्ही करून देऊ शकता, ब्रेकफास्टला करून देऊ शकता. जर तुमच्याकडे आता पाहुणे आले ना तर तुम्ही पाहुण्यांना सुद्धा झटपट करून देऊ शकता असा हा नाश्ता आहे. बाहेर तो कुरकुरा आहे आणि आतमधून सॉफ्ट आहे. याच्यासमोर आलूबोंडे आणि समोसेसुद्धा फिके पडेल. चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. कोणताही वेळ करायचा नाही. इथे बटाटे घ्यायचे आपल्याला आणि कुकरमध्ये आपल्याला चार शिट्ट्या होऊ द्यायच्या मंद आचेवर. थंड झाल्यावर आपल्याला काढून घ्यायचं आहे. बटाटा छान मऊसूत शिजलेला आहे, त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला छान किसून घ्यायचं आहे. बारीक किसणीने किंवा थोड्या जाड्या किसणीने सुद्धा तुम्ही किसू शकता. आणि नंतर वाटीने आपल्याला प्लेन करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला बेसन टाकायचं आहे. दोन चम्मच मोठे बेसन टाकायचे आहे आणि बेसन टाकल्यानंतरच आपल्याला परत एक टाकायचं आहे, ते म्हणजे तांदळाचं पीठ आपल्याला टाकायचं आहे. तो एक चम्मच तांदळाचं पीठ टाकायचं आहे. बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला हे दोन टाकायचं आहे, बेसन आणि तांदळाचं पीठ. आता बारीक करून आपल्याला मिरे टाकायचे आहे. नंतर धने पावडर एक चमचा धने पावडर टाकायचं, तिखट टाकायचं. तिखट तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. थोडी हळद टाकायची आपल्याला आणि सगळ्यात शेवट मग आपल्याला मीठ टाकायचं आहे. जर आमसूल पावडर असेल तर ते तुम्ही नक्की टाका, पण माझ्याकडे नव्हतं म्हणून मी इथे थोडासा चाट मसाला टाकलेला आहे. सगळं साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीचा उंडा व्हायला हवा. आणि आता एका भांड्यामध्ये मी थोडा मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून आपली त्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही, साधारण. आता इथे ब्रेडचे तुकडे घ्यायचे आपल्याला, ताजी ब्रेड घ्यायची किंवा तुमच्याकडे शिळी असेल तरी तुम्ही घेऊ शकता. आणि त्याला आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आहे. पाच ते सहा ब्रेड घेतलेला आहे, तर त्याला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. इथे झाला ब्रेड क्रम्ब आपल्या तयार झालेला आहे. बघा अशा पद्धतीने आता एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेला आहे. आता त्याच्यानंतरची समोरची प्रोसेस सांगते. आता आपल्याला एक उंडा घ्यायचा आहे. आता मी तुम्ही गोल करू शकता, मी थोडासा लांबोळा असा केलेला आहे, तुम्ही दिल आकाराचा करू शकता, कोणत्याही आकाराचे तुम्ही हे स्नॅक्स करू शकता. बघा मी अशा पद्धतीने केलेला आहे. आणि नंतर काय करायचं आपल्याला मैद्याच्या ह्याच्यामध्ये टाकायचं आणि मैद्याच्या पेस्टमधून काढून आपल्याला ब्रेड क्रम्बमध्ये टाकायचं आहे, घोळून ठेवायचं आहे आणि नंतर एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. बघा अशाच पद्धतीने मी सर्व करून घेणार आहे. म्हणजे एकदम जर आपण करून घेतलं ना तर आपल्याला तळायला त्रास होत नाही. आता तेल गरम होऊ द्यायचं, गरम तेलामध्येच आपल्याला टाकायचे आहे.
अगदी दोन मिनटामध्ये होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही, परंतु लालसर काढा तरच खूप छान लागते खायला. आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. परत टाकलेले आहे, परत तशाच पद्धतीने तळून घेणार आहे बाबा. अतिशय सुंदर आणि छान testy, बघूनच असं वाटते की आत्ताच खावं असं वाटत आहे, इतके सुंदर झालेले आहे. नक्की तुम्ही एक वेळा करून बघा. आणि हा टमाटर सॉससोबत अतिशय सुंदर लागतो आणि थंड झाल्यावर नुसते खाल्ले तरी काही हरकत नाही. खूप छान स्नॅक्स होतो. तुम्ही मुलांना करून द्या, ब्रेकफास्टला करून द्या किंवा केव्हाही करून तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला माझ्या रेसिपी खरोखर आवडतात का? माझ्या रेसिपी खूप सिंपल असतात, साधे असतात. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल आणि अजून चॅनलवर तुम्ही नवीनच असाल आणि सबस्क्राईब जर केलं नसेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा बाहेरून खूपच कुरकुरीत आहे आणि आतून छान सॉफ्ट आहे. नक्की करून बघा ही रेसिपी, ट्राय करून बघा. कसा वाटला व्हिडिओ? धन्यवाद.